लक्षवेधीमध्ये जेवढे मुद्दे या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत त्या अनुषंगाने जे उत्तर आलेलं आहे ते खूपच विसंगत आहे आणि ह्या जवळजवळ या बऱ्याचशा मुद्द्यांशी हे उत्तर असंबंधित आहे. हा, तरी पण मुख्य लक्षवेधी आहेत ते, हा, तरी सुद्धा या ठिकाणी एकंदर गुन्ह्यांचा, सायबर गुन्ह्यांचं प्रमाण किंवा सायबर गुन्ह्यांचं एकंदर ज्या टाईपचे सा-, सायबर गुन्हे होत आहेत हे सगळं पाहिल्यानंतर सायबर गुन्ह्यांबद्दल राज्यात एखाद्या ठिकाणी गोडला, गुन्हा घडल्यानंतर सर्वसाधारण नागरिक स्थानिक, अ, अ, यंत्रणेशी ज्या, ज्यावेळेला संपर्क साधतो त्यावेळेला एकतर हे सगळे गुन्हे जास्तीत जास्त परराज्यातून झालेले असतात आणि त्यामुळे परराज्यातनं होत असलेल्या या गुन्ह्यांबद्दल स्थानिक संबंधित अधिकारी एकतर कुठेतरी दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात, त्याला समजवण्याचा प्रयत्न करतात. याचं कारण एकच आहे की त्यांच्याकडे असलेलं मनुष्यबळ आणि त्यांच्याकडे असलेलं आर्थिक, अ, अ, नियोजन या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेतरी त्यांना कमतरता भासते आणि त्यामुळे दिवसागणिक आ-, आ-, आर्थिक आपलं सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. माझा एकच प्रश्न या संदर्भाने, या सगळ्या समस्या लक्षात घेता सायबर गुन्ह्यांसाठी जी जी आपल्याकडे यंत्रणा आपण कार्यान्वित केलेली आहे त्या स्थानिक लेवलला त्याच्यामध्ये वा-, त्याच्या कक्षेमध्ये वाढ करणार का, त्यांना आर्थिक सक्षमीकरण करणार आणि मनुष्यबळ जादा प्रमाणात पुरवणार का, हा एक माझा पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न याच्यामध्ये होता की ज्या ज्या डिपार्टमेंटचं यामध्ये आर्थिक नुकसान होतंय त्या सगळ्यांचं आपण इन्शुरन्स करणार का, असा यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न होता, त्याचं इथे उत्तर नाहीये. त्यामुळे ह्या दोन्ही प्रश्नांची उत्तरं मला या ठिकाणी अपेक्षित आहेत.
तुमाने साहेब, बसा जरा.